नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गजानन गोनेवार. कालच 2 दिवसापूर्वीच मी आपल्याला एक अपडेट दिली होती की अमरावती महानगरपालिकेमध्ये एक खूप मोठी भरती येणार आहे. तर त्यानिमित्तानंच कालच शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे मित्रांनो. आणि आपल्याला इथं स्क्रीनवर दिसत असेल की अमरावती महानगरपालिकेमध्ये विविध संवर्गात 2087 पदांच्या एकत्रित पदनिर्मितीसाठी मान्यता देण्यात आलेली आहे आकृतीबंधास. तर हा GR मी आपल्याला वाचून दाखवणार. यामध्ये पदं कोणकोणते येतात, म्हणजे जवळपास 2087 पदं, खूप मोठी जाहिरात आहे मित्रांनो. यामध्ये पदं कोणकोणते असतील तुम्हाला एक आकलन व्हावं यासाठी ह्या व्हिडिओ मी बनवत आहे. तर पाहूया आपण. हा शासन निर्णय आपल्याला दिसते अमरावती महानगरपालिकेची, याच्यामध्ये थोडीफार माहिती देण्यात आलेली आहे. गट वर्ग महानगरपालिका असून 1983ला स्थापना झालेली आहे वगैरे वगैरे. ठीक आहे, आपण डायरेक्ट मुद्द्यावर जाऊ मित्रांनो. तर हे पहा, इथं दिलेलं दिसेल तुम्हाला ठराव, या ठरावाद्वारे मान्यता प्राप्त झाली. 2457 पदापैकी 650 पदे व्यपगत केले. व्यपगत म्हणजे त्या पदांना मान्यता दिली नाही. तर 280 पदाची नवीन निर्मिती केल्याने 2087 पदाची एकत्रित मान्यता या ठिकाणी भेटलेली असं दिसून येते मित्रांनो. यापुढं पाहिलं तर यापुढं नेक्स्ट अपडेट पुढे काय सांगते आपण पाहूयात. महत्त्वाचे महत्त्वाचे पद आपण घेऊया. इथे एक एक पद दिसते, हे क्लास 1 लेवलचे पद आहेत मित्रांनो. आपल्याला क्लास 1 टू क्लास 1 4 अशा 4 वेगवेगळ्या पदांची आपल्याला जाहिरात आलेली दिसेल या ठिकाणी. तर हे पहा, सहाय्यक अधीक्षक म्हणजेच रोखपाल वरिष्ठ लेखापरीक्षक, ज्याला आपण मराठीमध्ये ऑडिटर म्हणतो, 9 पदं आहेत. वरिष्ठ लिपिकाचे म्हणजे निरीक्षकाचे 67 पदं आहेत. कनिष्ठ लिपिकचे 325 पदं इथं आपल्याला दिसतील. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर हां, इथं वाहन चालक म्हणजे ITI वगैरे ज्या विद्यार्थ्यांचं कंप्लीट आहे किंवा वाहन चालकामध्ये सर्टिफिकेट ज्या मुलांकडे त्यांच्यासाठी ह्या 77 जागा खूप चांगल्या जागा आहेत. तिथून पुढं परिचारिका प्रसविका म्हणून 21 जागा, म्हणजे सहाय्यक परिचारिका प्रसविका यांच्यासाठी सुद्धा 21 जागा, 21 जागा इथं दिसतील. औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मसी ऑफिसर आपण ज्याला म्हणतो त्यांच्यासाठी इथं 23 जागा आपल्याला दिसत आहेत मित्रांनो. आणि स्वास्थ्य निरीक्षकाच्या इथं पुढं पाहिलं तर 22 जागा. मी मोठ्या मोठ्या जागा घेतो जेणेकरून आपल्याला तयारी करण्यासाठी एक पुरेसा आकडा दिसावा. कुली, शिपाई, नाला कुली आणि चौकीदार रेजा म्हणजे गट लेवलचे पद आहेत, सफाई कामगारासारखे, तर 693 पदं आहेत. म्हणजे ज्यांच्याकडं काही पात्रता नाही पण त्यांना जॉब तर करायचा आहे, जॉब तर मिळवायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी शिपाई आणि कुली हे पदं 693 पदं इथं दिसत आहेत मित्रांनो. सफाई कामगाराचे 861 पदं आपल्याला इथं दिसतील. म्हणजे अशी मिळून जर एकूण जर पदसंख्या झाली तर इथं 2456 पदसंख्या आपल्याला दिसून येईल. आणि याच्या पुढे जर पाहिलं तर आता नवीन काही पदं महानगरपालिकेनं निर्माण करायचं इथं ठराव केलेला आहे. तर नवीन पदं कोणकोणते निर्माण झालेत आपण इथं पुढं पाहू. तर हे पहा, इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचे स्थापत्य अभियंते म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी इथं 8 पदं स्थापत्य उपअभियंता म्हणून आपल्याला दिसून येतील. आणि त्या पदाचं वेतन जर पाहायला गेलं तर खरंच मित्रांनो विश्वास बसणार नाही. S20 हे वेतन या पदासाठी मिळणार आहे. म्हणजे इंजिनिअरिंग जे विद्यार्थी झालेले आहेत, त्यातल्या त्यात स्थापत्य, त्यांनीसुद्धा विचार करायला पाहिजे. येत्या काळामध्ये खूप मोठा चान्स आपल्यासाठी स्थापत्य अभियंता या पदासाठी चालून आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर 8 पदं वैद्यकीय अधिकारी या पदाची इथे दिसतील. S20 या पदाला वेतन आपल्याला मिळणार आहे मित्रांनो या स्केलचं. त्यानंतर ना पुढे जर पाहिलं तर पुढे अपडेट आपण पाहूया. सहाय्यक अभियंता स्थापत्य, परत स्थापत्याच्या विद्यार्थ्यांसाठीच म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या 14 पदे इथं दिसत आहेत आणि S15 पे स्केल खूप चांगलं वेतन या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. आपण जर विचार केला तर PSI, STI, ASO ज्याला आपण एक प्री, दोन मेन्स आणि परत एक एक मार्क, दोन दोन मार्काचं कट ऑफमध्ये आपण हुकतो. फक्त इथं एक परीक्षा द्यायची आणि सरळ सेवेतून S15चं पद आपल्याला मिळते. म्हणजे PSI, STI, ASO याच्यासुद्धा एक एक पे स्केल पुढचं वेतन सहाय्यक अभियंता स्थापत्य या पदाला आपल्याला दिसून येते मित्रांनो. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य, स्थापत्य अभियंता या पदासाठी परत इथं नव्यानं वर्ग 3च्या 30 जागा निर्माण केलेल्या आहेत मित्रांनो. PSI, STI लेवलचं पे स्केल आहे S14. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांवर काय माहीत नेहमीच सार्वजनिक डिपार्टमेंटमध्ये अन्याय होताना दिसून येतो. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या ठिकाणी इथं फक्त एक जागा दिसते, पण तरी मित्रांनो एक जागा आपल्याला आपल्याला लागते की ती एकच जागा लागते. म्हणून ज्यांचं मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल आणि महानगरपालिकेमध्ये आपण राहतो त्या क्षेत्रामध्ये आपल्याला जॉब करायची इच्छा असेल तर हा सुद्धा फॉर्म आपण एका जागेच कासाठी होईना टाकला पाहिजे मित्रांनो. कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी इथं 2 जागा दिसत आहेत आणि अधीक्षक S14 payment हे 10 जागा येणार आहेत मित्रांनो. खूप खूप चांगल्या जागा इथं येताना दिसत आहेत. त्यानंतर मी आपल्याला नेहमी सांगत आलेलो आहे मित्रांनो की येणाऱ्या काळामध्ये जे काही सरळ सेवा जाहिरात आहेत आपल्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असलंच पाहिजे, असायलाच हवं. याचं कारण हे आहे की पहा इथं जवळपास 87 जागा वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिकच्या 355 जागा, म्हणजे S8 पे स्केल आहे. आपलं मंत्रालय लिपिक आपण म्हणतो त्याला S6 पे स्केल असतं आणि वरिष्ठ लिपिकला S8 म्हणजे तलाठी लेवलचं पे स्केल इथं 25,500 ते 81,100 हे पे स्केल आपल्याला भेटेल आणि फक्त परीक्षा एकच असणार आहे. म्हणून सरळ सेवेचं हे महत्त्व आपण जाणलं पाहिजे. ज्यांच्याकडे टायपिंग नसेल ना, प्लीज आपण लवकरात लवकर टायपिंग काढून घ्या मित्रांनो. याही पुढं खूप खूप मोठ्या जाहिराती येणार आहेत. नगर परिषदेची जवळपास 3000 पदांची लिपिकच खूप मोठे आहेत त्या जाहिरातीमध्ये 3000 पदांची जाहिरात येणार आहे. टायपिंग तुम्हाला तिथं जर आली नाही तर खूप मोठी संधी तुमच्या हातून जाईल. टायपिंग लवकरात लवकर ज्यांच्याकडे नसेल त्यांनी काढून घ्यावी मित्रांनो. त्यानंतर पुढे जर पाहायचं झालं तर हे पहा इथं वीज तंत्रीचे 18 पदं आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर खूप मोठे मोठे पदं मी घेतलेत. फायरमॅन, ज्यांचं फायरमॅनचं डिप्लोमा वगैरे ते सर्टिफिकेट वगैरे असतं, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं 146 जागा आपल्याला दिसून येतील मित्रांनो. त्यानंतर पुढे जर पाहायचं झालं तर हां, वर्ग 3चे आता ही काल मी अपडेट टाकली होती, त्याच्यामध्ये वर्ग 3चे नवनिर्मित पदांची संख्या वर्ग 3मध्ये 257, म्हणजे टोटल 922 पदं वर्ग 3चे तयार झाले आहेत आणि वर्ग 4चे 1050 असं मिळून 2087 पदांची ही जाहिरात या ठिकाणी येणार आहे मित्रांनो. तर मला तरी वाटतं आपण MPSC देतोय मागचे 3 वर्ष 4 वर्ष झालं, पण आपल्यासाठी आतासुद्धा 2024साठी ॲड नाही आलेली. पण हा एक चान्स आहे खूप मोठा, जे विद्यार्थी मेकॅनिकल आहे, टेक्निकलमध्ये, ज्यांचं फार्मसी आहे, सिव्हिल आहे, त्यानंतर वेगवेगळे ITIमधले कोर्स आपले झालेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण नक्कीच हा प्रयत्न करायला हवा मित्रांनो. टायपिंग असलेल्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठा चान्स आहे, टेक्निकल वगैरे एकंदरच खूप मोठी भरती या ठिकाणी येणार आहे 2087 जागाची. तर आत्तापासून आपण या जाहिरातीसाठी कामाला लागलं पाहिजे. आपल्याला एकच पोस्ट हवी आणि एकाच पोस्टसाठी आपण लढायला हवं मित्रांनो. इथून पुढं याबद्दल जे काही अपडेट येईल अमरावती महानगरपालिकेत ते वेळोवेळी आपल्याला देत राहील. तर माझं Telegram चॅनल, या Telegram चॅनलवरती मी हे अपडेट आणि हे PDF टाकून देईल. ज्यांना काही यापुढे आणखी माहिती पाहिजे असेल तर ते माझं Telegram चॅनल आपण जॉईन करून ठेवा मित्रांनो. Telegram चॅनलची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ आपल्याला लाईक आवडत असेल तर मित्रांनो प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सुद्धा नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याही पुढं असेच वेगवेगळे नवनवीन अपडेट आणि स्पर्धा परीक्षा संदर्भात माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन येत राहील. तात्पुरतं मी आपला निरोप घेतो. धन्यवाद.